धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. पहिली घडामोड आहे mahvikas aghadi संबंधी. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज एक ट्विट करून संजय राऊत यांच्यावरती गंभीर टीका केलेली आहे. यात त्यांनी एक फोटो ट्विट केलेला आहे. या फोटोसोबत त्यांनी काही ओळी लिहिल्या आहेत. संजय राऊत, तुम्ही अजून किती खोटं बोलणार आहात असा प्रश्न त्यांनी या ट्विटमधून विचारलाय. शिवाय तुमची आणि माझी मते जर सारखी असतील तर आम्हाला बैठकीला तुम्ही का बोलवलं नाहीत? फोर सीझन्स हॉटेलमध्ये 6 मार्चला झालेल्या बैठकीनंतर तुम्ही आमच्या प्रतिनिधीला कुठल्याच बैठकीला बोलवलेलं का नाही? वंचितला आमंत्रण न देता तुम्ही आजही सभा घेत का आहात? तुम्ही मित्रपक्ष म्हणून आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय असं म्हणून त्यांनी पाठीत खंजीर खुपसतानाचं जे ट्विट आहे ते केलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी राऊतांवर हा जो आहे तो गंभीर आरोप केलेला आहे. शिवाय कालच आपण पाहिलं की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सोबत न जाता मनोज जरांगे पाटील यांच्याशी सामाजिक युती करत तिसरी आघाडी स्थापन करण्याची जी भूमिका आहे ती देखील प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केली होती. यानंतर आज गुरुवारी दुपारी शिवसेना खासदार आणि महाविकास आघाडीचे प्रवक्ते संजय राऊत यांच्यावर गंभीर आरोप करणारं हे जे ट्विट आहे हे प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. या ट्विटमधून त्यांनी या प्रश्नांचा राऊतांवर भडीमार केला होता. पाहूया पुढची बातमी. तुळजापूर येथे हिताची बँक कॅश मॅनेजमेंट यांच्या वतीने ATM मध्ये रक्कम भरण्यासाठी नेली जात असताना या ATM cash व्हॅनच्या चालकानेच 85 लाखाची जी रक्कम होती ती लंपास केल्याची घटना घडली होती. पोलीस या प्रकरणाचा कसून शोध घेत होते. पोलिसांकडून एक विशेष पथक देखील या दरम्यान जे होतं ते तपासासाठी लावण्यात आलं होतं. हा जो चालक आहे या चालकाला आता 85 लाखाच्या कॅशसह जी अटक करण्यात आली होती. या चोरीसाठी त्या चालकाच्या मित्राने तुळजापूर पोलीस स्थानकात जो आहे तो गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. पाहूया पुढची बातमी. माफ करा. पाहूयात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी काय म्हणतायत ते.
कॅशचं चोरी झाला होता तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये. त्याच्यामध्ये खास करून ते ड्रायव्हर मुख्य आरोपी सगळं पैसे अपहार केले होते. टोटल 85 लॅक्स पैसे अपहार झाला होता. 420, 409, 406 असं सेक्शनमध्ये तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. ह्याच्यामध्ये फर्स्ट आम्हाला पोलीस स्टेशनकडून CCTV फुटेजमध्ये क्लू भेटलं. तिथून LCB team सोलापूरमध्ये जाऊन त्यांचं नातेवाईककडे चेक केल्यानंतर आम्हाला दुसरा आरोपी निष्पन्न झाला. तिथं त्याचं घरी 20 लाखाचं कॅश सापडलं. त्याच्या इंट्रोगेशनमध्ये आम्हाला हे निष्पन्न झालं की ह्यानी सिम चेंज करून, मोबाईल चेंज करून कुठं कर्नाटक या बाहेर राज्यात गेलेले असं माहिती भेटलं होतं. तर आम्ही सायबर सेल, सायबर आमचं टीम ते सगळं मोबाईल्स निष्पन्न केले. नंतर आम्हाला न्यू मोबाईल लोकेशन्स, नवीन लोकेशन्स भेटलं. तर हे जे दोन आरोपी मुख्य आरोपी होते ते कर्नाटकमध्ये चामराजनगर म्हणून जिल्ह्यामध्ये होते. रात्री आम्ही त्यांचं टीमला कॉन्टॅक्ट केले, आमचं बॅचमेटच आहे तिथं. कर्नाटक पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली. रात्री ते आरोपींना लॉजमध्ये ते शोधून काढले आणि आमचं टीम सकाळी पोचल्यानंतर इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांच्याकडे एक 4.5 लाख 5 लाखापर्यंत त्यांच्याकडे काय कॅश भेटलं. नंतर हे आरोपींना इथं रिटर्न आणून इंट्रोगेशन केल्यानंतर बाकी जे उरलेले पैसे होते तर कंप्लीट 100% पैसे रिकव्हरी झालेले आहे. पूर्ण एक कॉर्डिनेशन टीमवर्क झालं. SDPO additional SP त्यांनी पूर्ण कॉर्डिनेशन केले आणि प्रत्येक अधिकारी त्यांनी ह्याच्यामध्ये एक क्लू भेटल्यानंतर सगळं क्लू जोडलं तर आम्हाला सगळं एक 4 ते 5 दिवसामध्ये पूर्ण तपास कंप्लीट झालेले आहे. जे ATM.
स्तरातून पोलिसांचं जे ते अभिनंदन केलं जातंय. पाहूया पुढची बातमी. तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचे मौल्यवान दागिने गायब झाल्याप्रकरणी काही दिवसांपूर्वी हे प्रकरण जे ते समोर आलं होतं, परंतु अजूनही हे जे आरोपी आहेत यांना अटक करण्यात आलेली नाहीये किंवा पोलिसांकडून या आरोपींचा कुठल्याही प्रकारे तपास केला गेलेला नाहीये. या प्रकरणी आरोपींची जी आहे ती नार्को टेस्ट करण्याची मागणी माजी पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे आणि ॲडव्होकेट शिरीष कुलकर्णी यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जे ते राज्य सरकारला हे निवेदन दिलंय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणारे तुळजाभवानी हिचे मौल्यवान दागदागिने आणि मौल्यवान वस्तू तसंच 71 पुरातन नाणी जी होती ती मंदिरातून गायब झाली होती. यासंबंधी आता संबंधित व्यक्तींची जी ती नार्को टेस्ट करण्याची जी मागणी आहे ती मंदिराचे माजी पुजारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे आता केलेली आहे. यासंबंधी पोलीस प्रशासनाकडून जे ती अधिक चौकशी सुरू आहे आणि गेल्या 4 महिन्यांपासून या ज्या हे जे प्रकरण झालं होतं यातील आरोपी आणि या प्रकरणाचा जो आहे तो थांगपत्ता अजूनही लागलेला नाही. त्यामुळे माजी विश्वस्त आणि माजी पुजारी यांच्याकडून निवेदन देऊन सरकारकडे ही मागणी आता करण्यात आलेली आहे. पाहूया पुढची बातमी. सोशल मीडियावरील वादग्रस्त पोस्ट आणि होळीच्या धुलीवंदनावरून धाराशिव शहरामध्ये जे शहरातील गणेशनगर आणि खाजानगर भागामध्ये सोमवारी 25 मार्च रोजी 2 गट जे होते ते आपापसात भिडले होते. या 2 गटांमध्ये गंभीर वाद होऊन इथे तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. शिवाय या ठिकाणी दगडफेकीची देखील घटना घडली होती. जमावाला शांत करण्यासाठी पोलिसांकडून मोठा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी बोलवण्यात आला होता. यावेळी पोलिसांवर देखील दगडफेक केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आता जवळपास 200 लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या 200 लोकांपैकी सुमारे 24 लोकांची जी आहे ती ओळख पटवण्यामध्ये धाराशिव पोलिसांना यश आलंय, अशी माहिती अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे.
या बेकायदेशीर जमावाला शांत करत असताना तिथून निघून जायला सांगितलं असताना देखील या जमावाने जो आहे तो पोलिसांवर हल्ला केला होता. सदर पोलिसांवर दगड, विटांचे तुकडे तसेच इतर साहित्याने जे ते मारहाण केली होती. काचेच्या बाटल्या इतर साहित्याने देखील मारहाण करण्याचा पोलिसांना प्रयत्न झाला होता. तसेच जीवे मारण्याच्या उद्देशाने, शासकीय वस्तू यांचं नुकसान करण्याच्या उद्देशाने जो आहे लोकांकडून हा प्रयत्न करण्यात आला होता. यामुळे आसपासच्या परिसरात जे ती काही काळ जी दहशत निर्माण झाली होती. यामुळे पोलिसांकडून आता या गुन्ह्यातील आरोपींवर जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच काही लोकांची ओळख पटवून जी आहे ती त्यांच्यावरती देखील आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया जी ती सुरू करण्यात आली आहे. यावेळी काही पोलीस अधिकारी देखील जखमी झाले होते, त्यांच्यावरती देखील आता उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती आता सध्या स्थिर आहे आणि या आरोपींवरती आता गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. पाहूया पुढची बातमी. धाराशिवमधील एका मंडळ अधिकाऱ्याला 4000 रुपयांची लाच घेताना आता अटक करण्यात आलेली आहे. चौराखळी, मौजे चौराखळी येथील देवस्थान जमिनीवरचा 50 ब्रास मुरुम रॉयल्टी न भरून घेता वाहतूक करण्याची परवानगी देण्यात यावी यासाठी संबंधित तलाठी यांना 4000ची लाच मागण्यात आली होती. यांना आता पंचांसमक्ष 4000ची लाच घेताना जी ती अटक करण्यात आलेली आहे. लाच स्वीकारत असताना यांना रंगेहात अटक करण्यात आलेली असून या प्रकरणाचा आनंदनगर पोलीस स्थानकात जी ती या गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. शिवाय त्यांनी आरोपीला देखील ताब्यात घेतलेला आहे. धाराशिव आणि संभाजीनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मिळून ही कारवाई केलेली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.